सामान्य जनतेपासून राजकारणी व्यक्ती देखील कोल्हापुरातील रस्त्यांमुळे त्रस्त आहेत मात्र पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी रस्त्यांबाबत कोल्हापूरकरांची माफी मागत असल्याचं वक्तव्य केलं होतं त्याच खराब खड्डेयुक्त रस्त्यांना वैतागून कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाने मुख्यमंत्र्यांविरोधात घोषणाबाजी करत खड्ड्यांबद्दल केलंय आंदोलन कोल्हापुरातील रंकाळा तलाव परिसरातील रंकाळा टॉवर या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं यावेळी हातात मुख्यमंत्री महोदय आम्हा कोल्हापूरकरांना करणार को कोणी वाली आहे की नाही अशा मजकुराचा फलक घेऊन महिला देखील सहभागी झाल्या होत्या त्यावेळी बोलताना शिवसेना उभाट्या गटाचे संजय पवार यांनी रस्त्यासाठी आलेले कोट्यावधी रुपये कुणाच्या खिशात गेले रस्त्यांच्या बाबतीत टक्केवारी खाणारी मंडळी आहेत तरी कोण त्यांच्यावर कारवाई का होत नाही असे अनेक प्रश्न सरकारला विचारत शिवसेना ठाकरे गट कोल्हापुरात चांगले रस्ते मिळेपर्यंत आंदोलन करत राहील असं सांगितलंय पहिला मला माझी अठरा टक्के इथं माझी कमिशन टाक ठेकेदार मीच नेमणार आणि काम काय करतो तो तू कुणी बघायचं नाही म्हणजे तो ठेकेदार काम करणारा तो खरोखर डांबर त्या रस्त्यात टाकतो कि जळपो आईल टाकतो आणि काळे रस्ते करतो आणि म्हणूनच सहा सुद्धा रस्ता इथं टिकत नाही अशी परिस्थिती या कोल्हापुरात गेली तीन ते चार वर्ष आपण अनुभवतोय जनता हैराण झालेली आहे पर्यटक हैराण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक अपघात होत आहेत अनेक मृत्यू पडतायत आणि पालकमंत्री महोदय आमच्या कोल्हापूरचे म्हणतायत मी माफी मागतो माफी मागून चालणार नाही ज्या लोकांनी आतापर्यंत ह्या सरकारचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा हा आमचा पैसा आहे कोट्यावधी रुपये इथं आले रस्त्यासाठी आले रंकळ्यासाठी आले नदीसाठी आले अनेक ठिकाणी कोट्यवधी रुपये आले मग पैसे कुठल्या खड्ड्यात गेले कुणाच्या खिशात गेले कुणी टक्केवारी खाल्ली टक्केवारी खाणारी मंडळी कोण आहेत ती मेहंदीची कात्री घेऊन बसलेली आहेत मग ते झाल्यानंतर प्रशासकीय अधिकारी आमच्या आहेत ती मिशीची कात्री घेऊन बसलेले आहेत मग डेकेदार मिळण्याला काय करणार आहे डांबर कुठलं टाकल तो जळको आईलाच टाकणार आहे आणि मग पालकमंत्री महोदय मी माफी मागतो पालकमंत्री साहेब माफी मागून चालणार नाही आम्हाला न्यायालयात जागा जायला लागेल लागे आम्हाला लागे हा आमचा पैसा आहे लोकांची हाल इथं होत आहेत आणि अशापेक्षा माफी मागून चालणार नाही आहे प्रशासक म्हणतात आम्ही नोटीस काढली नोटीस वर्षानुवर्ष काढताय परंतु कुठल्या ठेकेला आतापर्यंत कारवाई झाली नाही त्या डिसमिस केलं नाही त्या ब्लॅकलिस्ट केलं नाही ही आता वस्तू ती कोल्हापुरात आहे आणि नोटीस म्हणजे काय रामपुरी चाकू नोटीस काढायची पैसे घ्यायचं गप बसायचं भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत कोल्हापूरला चांगली सुविधा मिळत नाहीत चांगले रस्ते मिळत नाहीत तोपर्यंत आमची पुढची आंदोलन प्रशासक पालकमंत्री जे कोण अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध असतील आणि टक्केवारी खाणाऱ्यांना सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे हे सगळं कोल्हापूरला ज्ञात आहे कोण काय करते आणि कोण काय करतंय हा पैसा आमचा आहे कुणाचा पैसा नाही सरकारचा हा टॅक्स मध्ये जमायला पैसा आहे आम्हाला सुविधा मिळल्याच पाहिजेत लोकांचे हाल थांबलेच था पाहिजे कुठल्या बस्तीमध्ये आणि रस्ते करताना आज जर बघितलं तर साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे तिकडे श्वासोश्वास त्रास व्हालेत आणि सगळं पाप जे कुणी केलंय तर प्रशासक जबाबदार आहेत प्रशासक अधिकारी जबाबदार आहेत आणि हे राज्यकर्ते जबाबदार आहेत माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला दिले मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री ह्या बहिणीच्या कोल्हापूर भावांचे हाल काय होतात त्यांच्या आई वडिलांचे हाल काय होतात त्यांच्या कुटुंबाचे हाल काय होतात तुम्ही दिलेला पैसा कुणी खाल्ला का निको काम होतंय हे मुख्यमंत्री साहेब बघणार की तुम्ही नुसतं बहीण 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 करू को नका कोल्हापूर जनतेकडे सुद्धा आपण लक्ष द्या अशी तुम्हाला माझी विनंती आहे अशा ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा